सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दहा सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर दहा सप्टेंबर दहा सप्टेंबर हा जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन म्हणून साजरा केला जातो. तर हा दिवस जागतिक आरोग्य संघटनेच्या डब्ल्यू एच ओ सह प्रायोजनाने जगभरात आत्महत्यांचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशाने साजरा केला जातो. आता आपण दहा सप्टेंबर रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती पाहूया. अठराशे शेहेचाळीस एलियास ओवेयाला यांना अमेरिकेत शिवण मशीनचे पेटंट मिळाले. अठराशे अठ्ठ्याण्णव लुईगी लुकेनीने ऑस्ट्रियाची राणी एलिझाबेथची हत्या केली. एकोणीसशे छत्तीस प्रथम जागतिक वैयक्तिक मोटरसायकल स्पीडवे चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आली. एकोणीसशे एकोणचाळीस दुसरे महायुद्ध, कॅनडाने जर्मनविरुद्ध दुसरे महायुद्ध पुकारले. एकोणीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध, जर्मन फौजांनी रोम ताब्यात घेण्यास सुरुवात केली. एकोणीसशे सहासष्ट पंजाब राज्याचे विभाजन होऊन पंजाब व हरियाणा अशी दोन राज्ये अस्तित्वात आली. एकोणीसशे सदुसष्ट जन्मचाचणीत जिब्राल्टरच्या जनतेने स्पेनमध्ये सामील होण्याऐवजी ब्रिटनमध्येच राहण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे पंच्याहत्तर व्हायकिंग दोन हे अमेरिकन मानवरहित अंतराळयान मंगळ ग्रहाकडे झेपावले. एकोणीसशे शहाण्णव गोमंतक मराठी अकादमीचा पहिला कृष्णदास शामा पुरस्कार बा द सातोस्कर यांना तर पंडित महादेवशास्त्री जोशी साहित्य पुरस्कार कवी नारायण सुर्वे यांना जाहीर झाला. दोन हजार एक मार्क इनग्रॅम या स्पर्धकाने फसवणूक करून इंग्लंडमधील कौन बनेगा करोडपती ही स्पर्धा जिंकली. दोन हजार दोन परंपरेने तटस्थ देश स्वित्झर्लंड देश युनायटेड नेशन्समध्ये सामील झाला. दोन हजार बावीस चार्ल्स तिसरा चार्ल्स फिलिप्स आर्थर जॉर्ज यांना युनायटेड किंगडमचा राजा चार्ल्स तिसरा म्हणून घोषित करण्यात आले. आता आपण दहा सप्टेंबर रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे बहात्तर कसोटी क्रिकेट खेळाडू व महाराजा के एस रणजितसिंह यांचा जन्म. त्यांच्या स्मरणार्थ एकोणीसशे चौतीसपासून रणजी करंडक क्रिकेट स्पर्धा सुरू होतात. अठराशे सत्त्याऐंशी स्वातंत्र्यसैनिक, भारताचे दुसरे गृहमंत्री व उत्तर प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांचा जन्म. अठराशे ब्याण्णव नोबेल पारितोषिक विजेता अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ आर्थर क्रॉम्प्टन यांचा जन्म. अठराशे पंच्याण्णव कविसम्राट तेलुगू लेखक विश्वनाथन सत्यनारायण यांचा जन्म. एकोणावीसशे बारा भारताचे पाचवे राष्ट्रपती, पाच महिने हंगामी राष्ट्रपती बी डी जत्ती यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नाट्यचित्रपट अभिनेत्री भक्ती बर्वे यांचा जन्म.
एकोणीसशे एकोणनव्वद भारतीय क्रिकेटपटू मनीष पांडे यांचा जन्म. एकोणीसशे एक्केचाळीस जपानी गेम डिझायनर, गेम बॉयचे निर्माते गुंपेई योकोई यांचा जन्म. एकोणीसशे चाळीस शंभर मीटर स्प्रिंट पळण्याच्या शर्यतीमध्ये नऊ पॉईंट पंच्याण्णव सेकंद वेळेसह तथाकथित दहा सेकंदाचा अडथळा पार करणारे पहिले धावपटू जिम हाईन्स यांचा जन्म. एकोणीसशे बत्तीस भारतीय लेखक शेखर जोशी यांचा जन्म. एकोणीसशे तेवीस सायंटिफिक अटलांटा कंपनीचे सहसंस्थापक अमेरिकन उद्योगपती ग्लेन पी रॉबिन्सन यांचा जन्म. अठराशे एकोणचाळीस फंक अँड वॅगनार्सचे सहसंस्थापक आयझॅक के फंक यांचा जन्म. चौदाशे तेवीस अस्तुरिया देशाची राजकुमारी एलेनॉर यांचा जन्म. आता आपण दहा सप्टेंबर रोजी मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. दोन इसवी सन पूर्व चीनची पहिले सम्राट किन शी हुआंग यांचे निधन. एकोणावीसशे महात्मा फुले यांचे सहकारी व नामवंत शल्यचिकित्सक रावबहादूर डॉक्टर विश्राम रामजी घोले यांचे निधन. एकोणीसशे तेवीस बंगाली साहित्यिक व संदेश या मुलांच्या मासिकाचे संस्थापक, चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रॉय यांचे पिता सुकुमार रॉय यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठेचाळीस बल्गेरियाचा राजा फर्डिनांड यांचे निधन. एकोणीसशे चौसष्ट व्हायोलिन वादक श्रीधर प पार्सेकर यांचे निधन. एकोणीसशे पंच्याहत्तर नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ जॉर्ज पेजेट थॉम्सन यांचे निधन. एकोणीसशे त्र्याऐंशी नोबेल पारितोषिक विजेते स्विस भौतिकशास्त्रज्ञ फेलिक्स ब्लॉक यांचे निधन. दोन हजार भारतीय पाकिस्तानी पत्रकार आणि लेखक झैब अन नसीसा हमीदल्ला यांचे निधन. दोन हजार सहा टोंगाचा राजा टॉफाहू टुपोऊ यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय पुरातत्वशास्त्रज्ञ, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे महासंचालक पद्मभूषण बी बी लाल यांचे निधन. दोन हजार एकोणावीस इटालियन कार्यकर्ता, नॅशनल व्हॅनगार्डचे संस्थापक स्टेफानो देले चिआई यांचे निधन. एकोणावीसशे एकोणऐंशी अँगोला देशाचे पहिले राष्ट्रपती अँगोलानो नेटो यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दहा सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.